जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार.
ओ आई मायेचा सागर, जीवन आधार. आई मायेचा सागर, जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार.
अमर, अमर.
का ग मम्मी?
नुसतं लाड केल्यानं होणार नाही. हे बघ, तुझे अजून एक स्वप्न पूर्ण व्हायचे आहेत माझे.
कसं?
हे बघ, तू तर पास झालायस रे.
हो.
पण स्वतःच्या पायावर अजूनही उभं व्हायचं आहे.
हो मम्मी, बरोबर आहे तुझी गोष्ट.
त्याच्यासाठी मेहनत करायला हवी. हे बघ, तू कुठे तरी जा आणि फॉर्म भरत राहा तू.
मम्मी, अगं आज पेपरला वाटे खूप निघाले आहेत. मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये इंजिनियरच्या जागा खाली आहेत मम्मी.
हो.
तर मी एक काम करू का?
सांग.
मी जातो, फॉर्म भरतो आणि जर इंटरव्ह्यूला बोलवतील, इंटरव्ह्यूला जाईन, पास होईन आणि नोकरी लागायला तर आपले दिवस पलटून जातील, नाही का?
तू वेळ घालवू नको चांगला.
मी जातो मग लवकर, हा?
मी आहे घरात.
फॉर्म भरून घेतो मी.
हो.
ठीक आहे मम्मी.
पहा, आईला खुशी झाली. आई काय म्हणते, दादा, अरे एखादी नोकरी पाय. नुसत्या डिग्री भेटल्यानं आणि डिप्लोमा भेटल्यानं पोट नाही भरणार. नोकरी पाय. पोराला नोकरी लागते दादा, नोकरी लागते. हुशार आहे पोरगा, एका कंपनीत त्याला नोकरी लागते, इंजिनियर झाल्याच्या बाद. बघा. नाच गाण्याची बापा कला दाबून, नाच गाण्याची बापा कला दाबून, लोक खुश होती तिला पाहून, तिले तन मन वाहून, वाढला मान,
वाढला मान
वाढला मान,
वाढला मान, वाढला मान
वाढला मान, वाढला मान.
एखाद्याला 10 रुपये मागा, खोटं बोलते नाही बा, काहीच नाही म्हणते माझं. आणि एखादा डॅन्सर नाचायला बसला आणि एखादी पोरगी नाचू द्या, बका बाप फेकते पैसे, मग कुठून येते याच्याजवळ? हे होय कला. पैशाचा बापा पाऊस पडे, पैशाचा बापा पाऊस पडे आणि शकुंतला पुढे, हे लोक झाले वेडे तिच्या गुणा.
तिच्या गुणाला दिल
तिच्या गुणान, तिच्या गुणान
तिच्या गुणान, तिच्या गुणान दिल
तिच्या गुणान, तिच्या गुणान
नाच गाण्यामध्ये करून कमाई, खूप कमाई केली बाईनं. नाच गाण्यामध्ये करून कमाई, मुलाला शिक्षण शिकविले लई, इंजिनियर झाला ड्युटीवर जाई, नित्य
नित्य नेमान, नित्य नेमान दिल
नित्य नेमान, नित्य नेमान
नित्य नेमान, नित्य नेमान दिल.
नित्य नेमान, नित्य नेमान
नोकरी लागली 40,000ची, पण त्याचे दोस्त त्याला जळून राहिले. जळणारे बी काय काय आहे, काय म्हणते दोस्त, का रे तू इंजिनियर झालास, तू इंजिनियर साहेब म्हणन कोणी, आणि तुझी माय ह्या नाचकामाचा धंदा करते का म्हणतील ते लोक? कोणाचा पोरगा नाचणेवालीचा, कोणाचा पोरगा डॅन्सरचा. अरे आपल्या मायला नाचकाम बंद कर म्हणा, सोड म्हणा ना, तुला काही मानणार आहे ना. त्याला खरं वाटते दोस्ताचं, दोस्ताचं बरोबर म्हणून राहिला. काय म्हणते, मने हासती तुझे दोस्त भाई, दोस्त मित्र म्हणतील तुझी आई, आणि नाचणारी बाई, आणि हा धंदा बरा नाही, राहील का शान, राहील का शान धीरजी,
राहील का शान, राहील का शान
राहील का शान, राहील का शान धीरजी.
राहील का शान, राहील का
नोकरी लागली 40,000ची. पहिले पेढ्याचं पाकिट घेते, म्हणजे नाही, पहिला पेढा तर मा मायले चारीन, काऊन का मामाची मेहरबानी होय, एवढं मला केलं, आज मला नोकरी लागली, मामाईले पेढा चारी. खुशी खुशी ना पेढा चारासाठी तो घरी येते, पण त्याला अर्ध्या रस्त्यात दोस्त मिळते. दोस्त मिळाले बा ते दोस्त का म्हणते बघ.
मुलगा गेला फॉर्म भरायसाठी. मी त्याला तर सांगितलं तू हे कर, ते कर, ते कर म्हणून, पण मी माझा स्वतःच विसरून गेले. कित्येक ठेकेदारांनी मला कार्यक्रम दिले, शकुंतलाबाई यायचं बरं का, आणि मी हो पण म्हणाली, पण मी हे विसरले, अजूनही मी माझ्या गाण्याची प्रॅक्टिस केली नाही, रियाज केला नाही. मी समोर काय म्हणेन, कशी नाचेन मी? नाही नाही, आधी प्रॅक्टिस करायला हवी, नंतरच मला कार्यक्रमाला लावणीला जायला हवं, तेव्हाच लाईक करतील ना लोक. हो, प्रॅक्टिस करायला हवी. जराशी पिकली, ओझ्याने वाकली,
असं अगं बाया बाया बाया,
आहे मी अवघड झाडाची, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
जराशी पिकली, ओझ्याने वाकली, आहे मी अवघड झाडाची, बाई मी
हाय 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 हाय,
लाडाची ग. जावा तिकडं. बाई मी लाडाची ग,
मार डाला रे.
बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
गावातली पोरं टववाड खोर, मारून खडा धावत.
आहा, मारून खडा धावतीय जोर, मारून खडा धावतीय जोर.
गावातली पोरं टवाड खोर मारून खडा धावती
रई रई मारून खडा धावतीय जोर, मारून खडा धावतीय जोर.
ही कशी मी काढायची, ही कशी मी काढायची. बाई मी लाडाची ग हट मेल्या. अरे तिकडं लाडा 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 लाडाची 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 आ लाडाची लाडाची आ बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची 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 कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
आ, आ, आ.
चला, इंटरव्ह्यूला आलो, इंटरव्ह्यू दिली आणि 40,000 रुपयाची मला नोकरी मिळाली. आनंदाची गोष्ट आहे. माझी आई खुश होईल. एक पेढ्याचं पाकिट घेतो आणि अगोदर आपल्या घरी जातो, जातो आपल्या घरी. अरे जाने वाले, अरे जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम है राजकुमार. जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम है राजकुमार.
जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम राजकुमार. जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम राजकुमार.
आगे पीछे हमारी सरकार यहाँ के, हम है राजकुमार. जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम है राजकुमार.
ओ आगे पीछे हमारी सरकार यहाँ के, हम राजकुमार. जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम राजकुमार.
माझ्या दोस्तासारखा आवाज येऊन राहिला. पुष्कळ दिवस झाले, परंतु होऊ शकते अमरच असायला पाहिजे. त्यांच्या आवाजात काही फरक पडलेला नाही. पण तो जरी नाही मिळाला पण आपण भेटलं पाहिजे. काय कारण एवढे चांगले हास्य करण्यामागे काहीतरी राज असलं पाहिजे. जाऊन पाहतो.
अरे नमस्कार नानाजी.
अरे नमस्कार अमर भाऊ, नमस्कार.
नमस्कार. का होता नानाजी?
अरे बापरे, हालतही दुरुस्त झाली. तुझ्या चेहऱ्यावरची हसमुख पाहून काहीतरी आनंदमय गोष्ट घडली असं.
अरे यार दोस्ता, आनंदाची गोष्ट अशी आहे, खुशीची गोष्ट अशी आहे, तुला माहित आहे की लहानपासून आपण दोघे क्लासमेट आहोत.
हा हा, बरोबर आहे.
लहानपणापासून हुशार. माझ्या इंजिनियर झाला, इंजिनियरचा कोर्स संपल्यानंतर आज इंटरव्ह्यू दिली, पहिल्या रजीमध्ये पास झालो.
पास झाला,
पास झालो आणि इंटरव्ह्यू दिली आणि 40,000 रुपये पगाराची मला नोकरी मिळाली.
शाबास अमर, अतिउत्तम. परमेश्वरानं तुझ्या कष्टाचं फळ आज तुझ्या पदरामध्ये दिलं आणि ही चांगली गोष्ट झाली, कारण तुला इंजिनियर बनवण्यामागे तुझ्या आईचा किती हास्य आहे, किती कष्ट केले त्या बाईनं, पायाला घुंगरू बांधून नाच काम केलं, तुला इंजिनियर बनवलं.
हो यार, बरोबर आहे. हो, खूप कष्ट सहन केला. हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
परंतु आता 40,000 रुपये महिना मिळाल तर दोघा मायलेकाचं मस्त खुशीनं जीवन जगणं होते.
आरामात भागते आमच्यावाला, काही प्रॉब्लेम नाही. हो हो, बरोबर,
आता नाच गाणं करायची काही गरज नाही.
काही गरज नाही. हो,
परंतु अमर गोष्ट एक झाली, मी सांगू का नाही सांगू?
कोणती?
मी सांगितलं तर तुला वाईट वाटल.
नाही यार, आपण दोघे दोस्त, मग दोस्ताना दोस्ताने सांगितलं पाहिजे काहीतरी.
हा, मी कधीतरी खोटं बोललो का आजपर्यंत?
नाही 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 नाही.
मी जेव्हा लोकातून येत जात राहिलो नेहमी, तर मला चर्चा अशी ऐकायला आली की त्या बाईनं पोरगा इंजिनियर बनवला, पायाला घुंगरू बांधून नाच गाणं करून, आता त्या बाईनं नाचकाम करायलाच नाही पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुला काय म्हणतील, तो पहा चालला नाचणीवालीचा पोरगा, तो पहा चालला एका डॅन्सर बाईचा पोरगा, अजून काही काही बोलतील.
हो यार, बरोबर आहे.
आणि हे जर समजा बोलणे तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या कानाला ऐकायला आले तर तुला सहन होईल का?
तर मला सहन होणार नाही. नाही, बरोबर आहे.
आता हे एवढीशी गोष्ट बोलली, पण त्या दोन गोष्टीच्या मागे माझं वैयक्तिक मत असं आहे का तुला मुलगी भेटणार नाही.
कसा का गोष्ट करता यार तू?
तुला वाटत असेल का मी इंजिनियर झालो तर मला मुलगी भेटल? अरे समाजवाले होय ते, जर मनात ठाणलं का नाही, तुझ्या आईचे कर्तृत्व जर समजा चालूच राहिले तर मुलगी नाही भेटणार तुले.
असा बोललाय का?
अरे न व्हायला काय भाऊ, मी लोकॅलिटीतली ऐकलेली गोष्ट, कानानं ऐकलेली गोष्ट सांगितली तुला.
हो यार, बरोबर आहे तुझी गोष्ट. हो का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
काही राग आला
नाही रे ना, राग कशाचा आहे? खरी गोष्ट आहे ना.
याच्यामधून एक माझं वैयक्तिक मत असं पडतंय की तुझ्या आईचं नाच गाणं तूच थांबू शकते.
हो हो, आता ड्युटी लागली ना आपल्याला.
आता नाच गाणं करणं बंद कर. 40,000 रुपये महिना येते, दोघा मायलेकाला सरत नाही.
हो बरोबर आहे.
बरोबर आहे का चूक आहे?
हो ठीक आहे ठीक आहे, बरं नमस्कार.
चालतो मग मी. हा ठीक आहे.
हो चला, खोटं गोष्ट नाही याच्यावाली, कारण मी आता इंजिनियर झालो, मला नोकरी मिळाली आणि माझ्या आईनं खरंच माझ्या आईनं असा काम बंद केला पाहिजे नाचण्याचा, म्हणून जातो, माझ्या आईचा आशीर्वाद घेतो, पाया लागतो आणि माझ्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतो. चला आपण आपल्या घरी निघून गेल्या पाहिजे.
श्रीमाननीय जयदेवजी शेंडे यांच्याकडून 100 रुपयाची भेट मिळाली, पार्टी धन्यवाद देत आहे. त्याचप्रमाणे केवळ जानवे कटारावाले यांच्याकडून 50 रुपये मिळाले, पार्टी धन्यवाद.
घरी आलो, आवाज मारतो, आई असेल माझी आतमध्ये. मम्मी, अगं आई, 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 आई ग आई, अगं आई.
अमर, आलाय तू?
मम्मी.
बोल रे बाबा.
पहिल्या रेजीमध्ये पास झालो.
पास झालाय?
इंटरव्ह्यू दिली, पास झालो आणि 40,000 रुपयाची मला नोकरी मिळाली.
काय?
40,000 रुपयाची नोकरी मिळाली.
अमर,
स्टार्टिंग पगार.
ज्या दिवसाची मी वाट पाहत होतो ने रे, ते दिवस आले, माझे स्वप्न पूर्ण झालेत रे अमर.
मम्मी, आता तू एक काम करायचं.
हा.
मी जातो मोठ्या दुकानात ट्रेडरच्या.
फर्निचर.
फर्निचरच्या.
हा.
तेथून सर मोठावाला एक दिवाण आणतो, महाराजा दिवाण आणि महाराजा सोफा सेट आणि एक मोठीवाली टीव्ही आहे तो 60 इंची वाली.
बापरे. हो.
बस मा, तू एकच काम करायचा, आजपासून कोण्या कामाला जायचं नाही, पायाले घुंगरू बांधायचं नाही, बस हातात रिमोट घेवायचा, अशी उशी लावायची आणि सोफ्यावर महाराजा दिवाणावर बसायचा.
बस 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 अमर, खूप झालंय रे तुझं, डोक्याच्या वरच झालंय बोलणं. अरे, असल्या गोष्टीची मला सवय नाही. मी खाली चटई टाकून देते, माझ्या हाताचा उसा करते आणि आराम करते, बस यातच समाधान आहे.
मा, माझ्या दोन गोष्टी ऐकशील का?
सांग.
ऐकशील ना?
अरे
ऐक, मी सांगतो. मुलगा म्हणे आपल्या आईला, समजावून तिला, आई तुला सांगतो खरोखर ग.
आई तुला सांगतो खरोखर.
आई तुला सांगतो खरोखर ग.
आई तुला सांगतो खरोखर.
ऐकून घे माझं बरोबर ग. हो धीर धीर हो दीदी.
ऐकून घे माझं बरोबर. हो धीर धीर हो दीदी.
ऐकून घे माझं बरोबर ग. हो धीर धीर हो दीदी.
ऐकून घे माझं बरोबर ग. हो धीर धीर हो दीदी.
आई, मी लहान होतो, लई काबाड कष्ट केलं ग, खूप तकलीफ केली माझ्या जीवासाठी.
केली ना?
केली का नाही ना? तुझ्यापासून मी नोकरी लागलो आई. माझ्यासाठी केले लई काम, काढला घाम.
आई तुझे लई उपकार ग.
आई तुझ्या लई उपकार.
आई तुझे लई उपकार ग.
आई तुझ्या लई उपकार.
आता हे विसरून जा सार ग. हो धीर धीर हो दीदी.
आता हे तुझ्या सारग हो धीर धीर हो.
आता हे विसरून जा सार ग. हो धीर धीर हो दीदी.
आता हे तुझ्या सारग हो धीर धीर हो.
आई, ह्या समाजातील लोक काय म्हणतील? काय रे, हिचा मुलगा नोकरीवर लागला तरी पण त्याची माय पायाला घागऱ्या बांधते, नाचकाम करायला जाते. मा, आजपासून तो नाचकाम करायचं नाही. म्हणून काय म्हणतोय? मला म्हणती माझे दोस्त भाई, म्हणती तुझी आई आहे नाचणारी डान्सर गा.
आहे नाचणारी डान्सर.
आहे नाचणारी डान्सर हो.
आहे नाचणारी डान्सर हो.
धंदा आहे वाईट फार गा. हो धीर धीर हो दीदी.
आहे वाईट फार हो धीर धीर हो.
धंदा आहे वाईट फार ग. हो धीर धीर हो दीदी.
आहे वाईट फार हो धीर धीर हो.
माझी एवढीच विनंती आहे 10 बोटाची का आजपासून तू पायाला घांगऱ्या बांधायच्या नाही म्हणून लोकांना नाचायला जायचं नाही ना कोणतेच काम करायचं नाही, फक्त घरी राहा.
एक शब्द बोलू नको, समजलं नालायका? मी जेव्हापर्यंत चूप आहे तेव्हापर्यंत चर्चा तर बोलतच चालला, कापतच चालला. हलकटा, आईच्या समोर बोलायला लागला इतकं रप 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 चर्चा चर्चा. अरे अरे, समाजातील एक दोन व्यक्तीने का तुला म्हटलं तुझे पायाला घुंगरू बांधले घातले हे वाईट आहे म्हणून? हे तुझं.